अयोध्येतल्या राम मंदिराप्रमाणे Nashik च्या हनुमानाच्या जन्मस्थळ म्हणून ओळख असलेल्या अंजनेरी इथे हनुमानाचं मंदिर व्हावं अशी मागणी Nashik मध्ये हनुमान जन्मस्थान संस्थेनं पत्रकार परिषद घेऊन केली आहे. यामध्ये लोकप्रतिनिधींसह वनविभाग, महसूल अधिकारी दिरंगाई करत असल्याचा आरोप संस्थेचे अध्यक्ष प्रशांत गडाख यांनी केला. केंद्र सरकार आणि राज्य सरकारला वारंवार पत्रव्यवहार करूनही प्रतिसाद मिळत नसल्याची खंत व्यक्त केली जाते. हनुमान जन्मस्थान हे अंजनेरी इथं असल्याचं नमूद स्वतः पंतप्रधान यांच्या पत्रव्यवहारात आहे. अंजनेरीसह पंच्याऐंशी गावांनी आम्हाला पाठिंबा दर्शवलाय असंही ते म्हणाले.
उपमुख्यमंत्र्यांना आहे ना आम्ही एवढे पत्र पाठवलेले, जेवढे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे मंत्री आहे ना त्यांना एवढे पत्र पाठवले सगळे. त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस आहे, गिरीश महाजन आहे, अजितदादा पवार आहे, त्याच्यानंतर बाकी पण खूप सारे मंत्री, एवढे सगळे पत्र पाठवून पण त्याच्यानंतर त्यांचे गव्हर्नमेंटचे ई नंबर पडलेले या सगळ्या पत्रांना. तुम्ही सगळे चेक करू शकता, इकडे तुम्हाला दाखवण्यात पण येईल, पण कुठल्याच प्रकारची कारवाई झाली नाही. म्हणजे अयोध्या राम मंदिरचा विकास झाला पाहिजे आणि हनुमान मंदिराचा विकास नाही झाला पाहिजे असं म्हणजे काही धोरण आहे का? किंवा असं काही मत म्हणजे हनुमान रा-, राम मंदिराचं आपण म्हणतोय का हिंदू धर्माचे आराध्य दैवत आहे, मग हनुमानजीचं काय, हनुमानजीच्या मंदिराचा विकास झाला पाहिजे का नाही, हेच आमचा सगळ्यात मोठा मोटिव्ह आहे.
आणखी तपशील आपल्याला देतील प्रतिनिधी किरण ताजणे. किरण
ते खरं म्हणजे अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाचं मंदिर त्या ठिकाणी पार पडलं, मात्र Nashik च्या अंजनेरी या ठिकाणी हनुमानाचं मंदिर का होत नाही अशा स्वरूपाचा सवाल उपस्थित करत हनुमान जन्मस्थान संस्था यांनी यावर आक्षेप घेतलेला आहे. गेल्या दोन वर्षांपासूनचा याबाबतचा पत्रव्यवहार केला जातोय, पंतप्रधान कार्यालयापासून तर थेट मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत, मात्र कुठलाही प्रतिसाद मिळत नाहीये अशा स्वरूपाची खंत व्यक्त करत एकूणच या जन्मस्थान संस्थेनं नाराजी व्यक्त केलेली आहे आणि प्रामुख्यानं लोकप्रतिनिधी देखील याकडे कानाडोळा करताय, दुर्लक्ष करताय. त्यांना हनुमान मंदिर नको आहे का अशा स्वरूपाचा सवाल देखील त्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. एकूणच शासनाच्या माध्यमातून देखील दिरंगाई केली जाते, वन विभाग असेल किंवा महसूल विभाग असेल यांच्याकडनं देखील प्रतिसाद मिळत नाही, त्याबाबतची नाराजी देखील या पत्रकार परिषदेतून त्यांनी व्यक्त केलेली आहे.
जी. हम्म अगदी किरण, धन्यवाद या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.